आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. येणाऱ्या पाच तारखेपासून म्हणजे उद्याच सारनाथ सोशल वेलफेअर फाउंडेशन महाराष्ट्र या आमच्या संस्थेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंचा धम्मदेशना, विपश्यना, कठीण चीवरदान आणि महापरित्राण पाठाचा कार्यक्रम पाच तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत विविध ठिकाणी होणार आहे. आपला मुख्य कार्यक्रम हा नऊ नोव्हेंबर सकाळी नऊ वाजता शहरातील शंभर बौद्ध कुटुंबीय एकत्र येऊन महापरित्राण पाठाचा मोठा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला बौद्ध उपासक, उपासिका आणि परभणी शहरातील नागरिक हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सकाळी किमान दोन तास हा महापरित्राण पाठाचा कार्यक्रम चालणार आहे. त्यानंतर अकरा वाजता डॉक्टर उपगुप्त महाथेरो Buddhist Seminary, Sabharwal Meditation Centre, Udayalakshmi परिसर, रायपूर रोड, लोहगाव रोड, जो काही सातवा रोडच्या समोर आहे, या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. त्या दिवशी नऊ तारखेला सकाळी अकरा वाजता धम्मदेशना विपश्यना हा कार्यक्रम अकरा वाजता सुरू होणार आहे. या कार्यक्रमाला या राज्याच्या राज्यमंत्री, आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनादेवी बोर्डीकर या प्रमुख उपस्थितीमध्ये राहणार आहे. त्यांच्यासोबत माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आमचे मार्गदर्शक संजय भाऊ बोडगे, किरण सोनटक्के, सुरेश वसुरकर साहेब राज्यमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि शहरातील, जिल्ह्यातील जास्तीत जास्त बौद्ध उपासक, उपासिका सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित. त्यानंतर आपण उद्याचा कार्यक्रम आपला सकाळी पाच तारखेचा भीमनगर येथे सकाळी बुद्धवंदना आहे आणि तिथे एक तासाची मेडिटेशन विपश्यना स्थानिक नागरिकांसाठी आपण आयोजित केलेली आहे. त्यानंतर साडे अकरा वाजता राणी सावरगाव येथील बुद्धविहारामध्ये डॉक्टर परमेश्वर साळवे सरांसोबत एक दिवसभराची धम्मदेशना आणि विपश्यना त्या ठिकाणी आपण ठेवलेली आहे. सहा तारखेला आपण पंचशील नगर येथे विपश्यना बुद्धवंदना ठेवलेली आहे. सात तारखेला I M A hall या ठिकाणी आमचे सारनाथचे संचालक दिलीप जैन जोगड साहेब यांच्या माध्यमातून I M A hall येथे शहरातील सर्व नागरिक, व्यापारी या ठिकाणी उपस्थित राहून या धम्मदेशनेचा आणि विपश्यनेचा लाभ घेणार आहे. आठ तारखेला आपण परभणी शहरातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व असलेले ज्येष्ठ विधिज्ञ आमचे किरण दैठणकर साहेब यांच्या चिंतामणी इंटरनॅशनल स्कूलवरती दोघे जिंतूर रोड या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुद्धा एक दोन तासाचे विपश्यना शिबिर त्या ठिकाणी होणार आहे. नऊ तारखेचा तर कार्यक्रमाचा आपल्याला उल्लेख केलेलाच आहे. नऊ तारखेला संध्याकाळी सहा वाजता नालंदा बुद्ध विहार, नालंदा विपश्यना केंद्र या ठिकाणी सुद्धा विपश्यना त्या ठिकाणी होणार आहे. आणि सात तारखेला संध्याकाळी तक्षशिला बुद्धविहार या ठिकाणी सुद्धा विपश्यना होणार आहे. असे भरपूरसे अं, कार्यक्रम या ठिकाणी. या सर्व कार्यक्रमाला जागतिक कीर्तीचे विपश्यनाचार्य डॉक्टर असीन उत्तमतारा सयाडो हे आज लॉस एंजलिस येथून महाराष्ट्र मुंबई येथे येणार आहे व तेथून परभणीला ते सात तारखेपर्यंत पोहोचणार आहे. तरी सर्व परभणीकरांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हे आपणा सर्वांना माझी नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.